Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हा काम करत राहा, नाव सांगत राहा, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. असं आहे का? हा.
सांगा ना.
सचिन रामदेव जाधव. ऑफिसला या ना, ऑफिसला या ना, ऑफिसला या ना. लगेच या, लगेच या.
हे नाव.
नाव, नाव.
851.
851. 851.
भावेश हिम्मत चौधरी.
नाही, नाही, याचं मुलींचं आहे.
असं आहे का? नामदेव चौधरी बा.
वासुदेव नामदेव चौधरी पण आहे.
842 ना?
हो, हो, 842.
शैलेश श्रीकृष्ण खोडके.
आहे, आहे, ते बी आहे. 841.
हा. तुषार सागर संजय चौधरी घ्या.
1294.
सागर संजय चौधरी.
बरं, बरं, ते नाही आहे का?
1300चा आकडा होता आपला. 1294, 1290 वगैरे.
नाही रे बाबा, गेले. हा, कुठला?
पोरींचे किती आहे?
844, 844.
844. जय संताजी. शारदा एज्युकेशनल सोसायटी फाउंडेशन आयोजित श्री संताजी जगनाडे महाराज बहुउद्देशीय वधूवर पालक परिचय मेळावा. घटस्थापनेच्या 3 तारखेला फॉर्मचं उद्घाटन झालं. त्यानंतर समाज बांधवांनी समाजावर विश्वास दाखवून वेळोवेळी या फॉर्मची यावेळेस 1300 ते 1400 नोंदणी झाली. मी खरोखर समाज बांधवांचं अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो की त्यांनी इतक्या कमी कालावधीत सुद्धा समाजाला एकत्रित ठेवण्यासाठी वधूवर परिचय मेळाव्याचं साठी 1300 ते 1400 फॉर्मची नोंदणी या येत्या 1.5 महिन्यात झालेली आहे. आणि येणारा 29 डिसेंबर 2024ला आपला वधूवर पालक परिचय मेळावा जळगाव येथे खानदेश सेंट्रल मॉल येथे आयोजित करण्यात आला आहे. जशी समाज बांधव भगिनींनी या कार्यक्रमाला अतिशय उत्साहाने याच्यात भाग घेतला. तसेच सर्वांना विनंती करतो, पुनश्च आपण सर्वांनी 29 डिसेंबर रविवार रोजी जळगाव येथे होणाऱ्या खानदेश मॉल रेल्वे स्टेशनजवळ आपली उपस्थिती द्यावी व समाजाला सहकार्य करावं, ही विनंती. जय संताजी. मुलं मुली मिळून 1300, म्हणजे आतापर्यंत 1281 फॉर्म झाले आता आले. अजून मेलला आहे 30-40, म्हणजे 1350 फॉर्म होतीलच. म्हणजे आपल्याला अपेक्षा 1000ची होती की नाही, होतं की नाही होतं बुवा. पण एवढं 1350 म्हणजे चांगला प्रतिसाद. आपला 1000 का हो म्हटलं, 1000.
आपला मेळावा 2 महिना म्हणजे एक महिना.
आणि विशेष म्हणजे 2 महिने लेट होते आपल्या मेळावा.
आपला मेळावा लेट होऊन आपल्याकडे भरपूर फॉर्म आले, म्हणजे अपेक्षेपेक्षा आपल्या जी अपेक्षा होती ती आपण पार केली.
भरपूरच झाले, हद झाले भाऊ.
जळगाव जिल्ह्याला चांगला पसंती देतात.
हो, 1350
धुळेवाले, धुळेवाले म्हणजे एवढं म्हणजे इतके गावं फिरले अक्षरशः की विचारू नका, एक एक खेडोपाडे फिरले धुळेवाले, तरी त्यांचे 1400 पर्यंत पोहोचले.
हो.
आपण म्हणजे आपण फिरले.
कुठेच फिरले नाही.
ग्रुपमध्ये काय
आणि हे सगळं सगळं समाज बांधवांचं.
जळगाव कसं आहे, सुविधा भरपूर आहे. विमान, रेल्वे, ST, सगळ्या सुविधा.
सगळ्या सुविधा जळगावमध्ये.
भारतात
उत्तर महाराष्ट्रामध्ये
आपला फार फरक आहे.
कसं आहे, आता बघा, तुम्हाला भेटलं, तुम्ही तुमच्या पद्धतीनं आप्पा आप्पा, दिलीप भाऊ दिलीप
प्रवासाची सुविधा चांगली आहे.
जो त्याच्या पद्धतीनं काम करत.
सर्व समाज बांधवांनी साथ दिली, सर्वांना
आपण सक्सेसच घडवून आणलेले आहे.
जय संताजी. गेल्या घटस्थापनेच्या दिवशी 3 ऑक्टोबर रोजी आपण हॉटेल स्टार पॅलेस येथे आपल्या शारदा फाउंडेशन जळगाव आयोजित संताजी जगनाडे महाराज बौद्ध संस्थेचा वधूवर पालक परिचय मेळावा फॉर्मचं प्रकाशन केलेलं होतं. त्या दिवसांपासून ते आजपर्यंत म्हणजे गेल्या 1.5 महिन्यामध्ये जवळपास आपल्याला 1300 ते 1350 फॉर्म या ठिकाणी वधूवरांचे मिळालेले आहेत. अतिशय उत्तम असा प्रतिसाद, म्हणजे खरं पाहायला गेलं तर जळगावचा मेळावा या वर्षी 1 ते 1.5 महिना लेट होतोय, पण लेट होऊन सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे. यासाठी मी सर्व समाज बांधवांचे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असतील, समाजाचे सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी असतील, यांचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि इतक्या मोठ्या प्रमाणात फॉर्म पाठवले त्याबद्दल शारदा फाउंडेशनच्या वतीने मी सर्वांचा आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. ज्याप्रमाणे आपण फॉर्म पाठवले, अगदी त्याचप्रमाणे 29 डिसेंबर 2024 रोजी खानदेश सेंट्रल मॉल FCI godown शेजारी होणाऱ्या मेळाव्याला आपण असाच प्रतिसाद द्यावा आणि हा मेळावा जोरदार यशस्वी करावा असं आवाहन करतो. त्याचप्रमाणे जे जाहिरातदार असतील, जे देणगीदार असतील, त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे, अजूनही करतायत, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. आणि या ठिकाणी मेळावा आपण जास्तीत जास्त प्रमाणात 29 डिसेंबर रोजी होणारा मेळावा हा यशस्वी करावा असे या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद. जय संताजी.
वासुदेव नामदेव चौधरी.
तो पण आहे. 837 ना?
हा.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
चेतन भगवान चौधरी.
800 नंबर.
हा.
पुढचं?
रोहन श्याम चौधरी.
रोहन श्याम 793.
हो. भूषण विजय चौधरी.
786.
हा. पंकज रवींद्र चौधरी. पंकज रवींद्र चौधरी.
851. झालं? हो, चालेल, चालेल. नाही, ते तिथे ऑलरेडी झालं आहे. बरं. आपल्या माहितीसाठी, ओळखण्यासाठी.
कुणाल संजय चौधरी.